श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया पत्तागोबीचे पराठे कसे बनवायचे. झटपट असे मुलाच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता, एक पोटभरीचा नाश्ता. तर पत्तागोबी आपण बारीक खिसून घेतलेली आहे, तुम्ही बारीक कट करून घेतली तरी पण चालेल, पण एकदम बारीक अशी करून घ्यायची. नंतर गव्हाचं पीठ चाळून घेतलं. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर कणिक मळून घेऊ आणि थोडा वेळ आपल्याला कणिक भिजवून ठेवायचा आहे, त्याच्यामुळं थोडासा घट्टसरच ठेवायचा आहे. आता पाणी लावून थोडा वेळ असंच सारण भरेपर्यंत आपल्याला भिजून घ्यायचा आहे हा, म्हणजे मस्त असं छान पराठे होतात. आता इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तर कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेऊ. तर बघा तेल टाकून घेतलं, तेल जरी गरम झालं की लगेच आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता जिरे छान तडतडून द्यायचे. जिरे तडतडलं की नंतर थोडासा लसण बारीक कट करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा. थोडंसं आलं कट करून घेतलेलं आहे, अद्रक ती पण टाकून घ्यायची. नंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता हे सगळं थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एक असं साहित्य टाकलेलं आहे, म्हणजे धने, कच्चे धने आपण थोडेसे ओबडधोबड रगडून टाकलेले आहेत, कारण की त्याने खूप छान टेस्ट येते. तर नक्कीच तुम्ही पण असे धने, कच्चे धने थोडेसे रगडून टाकून घेऊ शकता. आता हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एकदम बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकून घेतला. कांदा काय जास्त आपल्याला लालसर किंवा पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचा नाही, ओबडधोबड थोडासाच परतून घ्यायचा आहे. पराठ्याचं सारण थोडंसं कच्चटच, पत्तागोबी टाकल्यानंतर पण जास्त वेळ परतून द्यायचं नाही. आणि हे सगळं परतताना आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे, म्हणजे कमी गॅस जर तुम्ही ठेवला तर मग पाणी सुटू शकतं. आणि पत्तागोबीला आधीच थोडंसं खिसल्यानंतर पण थोडंसं पाणी जास्त, म्हणजे बा पाणी जास्त सुटलं तर थोडंसं हाताने एकदम पिळून घ्यायची, पाणी काढून घ्यायचं. आता मी बारीक खिसून घेतलेले आहे, तुम्ही बारीक कट केली तरी पण चालती. आता फुल गॅसवर आपण थोडीशी परतून घेऊ आणि याच्यामध्ये नंतर एक चमचा हळद टाकून घ्यायची. एक चमचा हळद टाकली, एक चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे, कारण की त्याने खूप छान अशी चव येते. आणि फुल गॅसवरच आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता भाजी करायची नाही, भाजी करायची असल्यावर जास्त परतून द्यावं लागतं, जास्त मऊ होऊन द्यावं लागतं. हे थोडंसं ओबडधोबडच परतून घ्यायचं आहे कच्चं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता पत्तागोबीला जास्त पाणी सुटतं, त्याच्यामुळं या गोष्टी लक्षात ठेवायच्या. फुल गॅस ठेवायचा आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे आपलं पत्तागोबीचे पराठे बनवण्यासाठीचं सारण तयार झालेलं आहे, मस्त असं.
आता आपण थंड करण्यासाठी हे असंच ठेवून देऊ तर इकडं तोपर्यंत उंडा आणखी छान असा मऊ करून घ्यायचा आहे. सारण भरेपर्यंत आपल्याला मस्त याला भिजून दिलेला आहे. तर उंडा छान मऊ करून घेतलेला आहे. जशी पुरणाची पोळी बनवतो तसंच त्याच प्रकारे बनवायचं आहे, पण पराठा बनवताना उंडा थोडासा मोठा घ्यायचा आणि सारणाचं प्रमाण पण घालताना थोडंसं जास्तही नाही आणि थोडंसं कमी पण नाही, कारण की खूपच जास्त जर घातलं तर पराठा तुमचा पूर्णपणे फुटू शकतो. त्याच्यामुळं त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, कारण की पत्तागोबीला पाणी सुटलेलं असतं. तरी फुल गॅसवरती आपण परतल्यामुळं जास्त काय म्हणजे सुट्टी सुट्टी झालेली आहे, जास्त काय पाणी सुटलेलं नाही आहे. असं पुरणाचं सारण भरल्यासारखं घालून घ्यायचं आहे. उंडा थोडासा जास्त घ्यायचा आणि वरतून थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आणि दाबून छान असं बसून घ्यायचं. असं दाखवते याच पद्धतीत. आणि लाटताना पराठा अजिबात पातळ लाटायचा नाही, पराठा शक्यतो मोठाच असतो, जाडच असतो, त्याच्यामुळं जाड मोठा, कारण की जर लईच पातळ लाटीत बसलं तर पराठा लाटता येणार नाही, तो फुटणार पूर्णपणे, त्यामुळं जाडसर लाटायचा. आता माझं काय झालं आहे, मी थोडासा पराठा लाटतानाचा व्हिडिओ आलेला आहे, एडिटिंग करताना माझ्याकडून तो व्हिडिओ थोडासा म्हणजे डिलीट झाला, त्याच्यामुळं पूर्णपणे लाटलेला आलेला नाही आहे. डायरेक्टच तव्यावरती मी टाकलेला तुम्हाला दाखवते. बघा असा मस्त असा जाडसर मस्त पराठा तयार झालेला आहे, कारण की एडिटिंग करताना माझ्याकडून नकळत पूर्णपणे लाटलेला व्हिडिओ आहे तो डिलीट झाला. तर दुसरा तवा मी घेतलेला नाही, चुकून असा डोशाचा पहिला खराब तवा झालेला आहे तो घेतलेला आहे, पण मी ही चूक केली, तुम्ही करू नका, कारण की या तव्यावरती शक्यतो पराठा फुगायला थोडासा म्हणजे ह्या निब्बरपणा आल्यासारखा येतो, पण असो मी टाकलाय तरी तरी पण तुम्ही ही काळजी घ्या. मस्त बघा पराठा तयार झालेला आहे. दुसरा पण आपण लाटून घेतलेला आहे त्याच पद्धतीत आणि त्याला पण छान असं आता भाजून घेऊ. तर मस्त तेल लावून घ्यायचं, जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप लावलं तरी पण चालतं. तर मस्त असे पराठे होतात खायला, एकदम खमंग असे होतात. आणि सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स नक्कीच लक्षात ठेवा, म्हणजे परफेक्ट असे पराठे तयार होतात. मस्त बघा आपले पराठे तयार आहेत. धन्यवाद.